वरवंडमध्ये श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू. वरवंड येथील परिसरात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली असून श्री गोपीनाथ देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायतीकडून परिसराची स्वच्छता व सजावट करण्यात येत आहे. श्री संत तुकाराम महाराज पालखी वरवंड मुक्कामी मंगळवार तारीख चोवीस रोजी दाखल होत असल्याने गावातील श्री गोपीनाथ देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत प्रशासन तसेच ग्रामस्थ यांच्याकडून पालखी तळ, गावातील परिसर, रस्ते स्वच्छ साफसफाई करून मंदिराची विद्युत रोषणाई, सजावट करण्यास सुरुवात झाली आहे. पालखी सोहळ्यानिमित्त गावात येणाऱ्या वारकरी व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची तसेच पिण्याच्या व वापराच्या पाण्याची सुविधा पुरवण्यात येत आहे. त्यासोबतच त्यांच्या मुक्कामाची सोय देखील करण्यात येत आहे. दरवर्षी आषाढी वारीनिमित्त देहूहून पंढरपूरला निघालेल्या श्री संत तुकाराम महाराज पालखीचा वरवंड येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रात्रीचा मुक्काम असतो. यंदाही वरवंडकरांनी पालखीच्या स्वागताची आणि पाहुणे मंडळीच्या पाहुणचाराची परंपरा कायम राखत त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी चालविली आहे. एवढेच नव्हे तर अबाल वृद्धांच्या मनोरंजनासाठी पाळण्याची व खरेदीचा आनंद घेता यावा यासाठी गृहोपयोगी वस्तूंच्या स्टॉलची देखील सोय करण्यात आली आहे. एकूणच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त जय्यत तयारी सुरू असल्याने वरवंडगाव व परिसरात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण तयार झाले असून यानिमित्त तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी नुकतीच वरवंड गावाला भेट देत पालखी स्थळाची पाहणी केली. Bureau report, news Marathi live.